अमरावती शहर पोलीस आयुक्तालयात वरिष्ठ पोलीस निरीक्षकांचे अंतर्गत बदलीचे आदेश शनिवारी धडकले. यात बारा वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची वेगवेगळ्या ठिकाणी बदली करण्यात आली आहे. सर्वात महत्त्वाच्या गुन्हे शाखेची जबाबदारी नागपुरी गेटचे पोलीस निरीक्षक जबाबदारी स्वीकारणारे अर्जुन ठोसरे यांच्याकडे सोपविण्यात आली आहे. तर नागपुरी गेट पोलीस स्टेशनची जबाबदारी वाहतूक पश्चिम शाखेचे पोलीस निरीक्षक पुंडलिक मेश्राम यांच्याकडे सोपविण्यात आली. सिटी कोतवालीचे पोलीस निरीक्षक राहुल आठवले यांच्याकडे फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन तर विशेष शाखेच्या पोलीस निरीक्षक निलिमा आरज यांच्यावर सिटी कोतवाली पोलीस स्टेशनची जबाबदारी सोपविण्यात आली. फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनचे प्रभारी असलेले प्रवीण काळे यांच्यावर नांदगाव पेठ पोलीस स्टेशनची जबाबदारी देण्यात आली. कल्याण शाखेचे पोलीस निरीक्षक रमेश टाले यांची भातकुली पोलीस स्टेशन तर गोरखनाथ जाधव यांची वलगाव पोलीस स्टेशन, अनिल कुरडकर यांच्यावर शहर वाहतूक शाखा नियंत्रण कक्षाचे प्रवीण वांगे यांची गाडगेनगर दुय्यम पोलीस निरीक्षक, भातकुली पोलीस निरीक्षक असलेले विजय वाकसे यांची महिला सेल तर इम्रान नायकवाडे यांची आर्थिक गुन्हे शाखेत बदली करण्यात आली आहे. अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, अमरावती.